इस्रो शास्त्रज्ञ डॉक्टर प्रिया शेजुळेंची पुसद येथे भव्य मिरवणूक. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत शास्त्रज्ञ म्हणून निवड झालेल्या पुसद येथील कन्या डॉक्टर प्रिया शेजुळेच्या प्रथम आगमनानिमित्त विविध सामाजिक संघटनेच्या वतीने पुसद शहरात मिरवणूक रॅली काढण्यात आली. या ऐतिहासिक यशाचा उत्सव साजरा करण्यासाठी पुसद शहरात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ढोल ताशांच्या गजरात आणि पायदळ मिरवणुकीसह रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रॅलीचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन भीम टायगर सेनेचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे, वंचित आघाडीचे पुसद तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, भारतीय बौद्ध महासभेचे भारत कांबळे, एम I am जिल्हा संघटक कृष्णा जाधव यांनी केले होते. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.